नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बांधवांना आजचा व्हिडिओ खूपच शानदार, जबरदस्त आणि झकास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अजूनपर्यंत सुद्धा जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम जर मिळाली नसेल तर ती रक्कम आपल्या बँक खात्यामध्ये कशा प्रकारे जमा होईल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मी ज्या दोन स्टेप सांगणार आहे ते फॉलो केल्यानंतर तुम्हाला नक्की तुमच्या पीक विम्याची रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून वरती घंटीचं बटन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या येणारा लेटेस्ट व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. तर यातली आता सर्वात प्रथम स्टेप म्हणजे तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. पीक विम्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर आता तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस या बटनावर जायचं आहे. तर इथे पाहू शकता ॲप्लिकेशन स्टेटस. जसंही तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटस बटनावर जाताल आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. तर शेतकरी बांधवांना आता पाहू शकता तुमच्यासमोर रिसिप्ट नंबर आणि कॅप्चा कोड आलेला आहे. आता तुम्ही म्हणताल रिसिप्ट नंबर म्हणजे काय, तर स्क्रीनवर पाहू शकता असं काही रिसिप्ट नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्व काही हे व्यवस्थितरित्या टाकून घेतोय. तर आता पाहू शकता रिसिप्ट नंबर आणि कॅप्चा कोड हा मी टाकून घेतलेला आहे. तर आता इथं तुम्हाला चेक स्टेटस या बटनावर जायचं आहे. जसंही तुम्ही चेक स्टेटस या बटनावर जाताल आता पाहू शकता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा इंटरफेस झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशा काही प्रकारचे 3 डॉट आल्यानंतर समजून घ्यायचं आहे की तुम्हाला पीक विमा नक्कीच मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपलेला नाही, अजून दुसरी स्टेप बाकी आहे. ती स्टेप फॉलो केल्यानंतर तुम्हाला नक्की तुमच्या पीक विम्याची रक्कम ही मिळून जाईल. तर दुसऱ्या स्टेप्सवर वळण्यापूर्वी आपल्या या व्हिडिओला लाईक करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की तुम्ही व्हिडिओ पाहण्याच्या नादामध्ये आपल्या व्हिडिओला लाईक करायचं विसरता. तर वळूयात आपण आपल्या दुसऱ्या स्टेपवर. तर आता दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला गुगल ब्राउझरवर माय आधार असं सर्च करायचं आहे. जसे तुम्ही माय आधार असं सर्च करताल आता तुम्हाला जे 1 नंबरची वेबसाईट दिसते तिथे लॉग इन करून घ्यायचं आहे. जसंही तुम्ही लॉग इन करायला जाताल आता तुम्हाला तिथे तुम्हाला तुमचा Aadhaar card number, captcha code आणि सेंड OTPवर बटनावर गेल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. जसंही तुम्ही लॉग इन करताल आता तुमच्यासमोर अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड येईल. आता तुम्हाला इथं बँक सीडिंग असं ऑप्शन दिसेल. जसंही तुम्ही बँक सीडिंग स्टेटसवर जाताल आता तुम्हाला अशा काही प्रकारचा इंटरफेस शो होईल. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, जर तुमच्यासमोर ॲक्टिव्ह असं येईल तर समजून जायचं आहे की आपल्याला पीक विम्याची रक्कम 101% मिळेल. आणि जर तुम्हाला ॲक्टिव्ह असं नसेल तर तुमची जी बँक असेल ते तुम्हाला इथं चेकआउट करून घ्यायचे आहे. जर वेगळी बँक असेल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम ही मिळणार नाही. तर हे सर्व काही तुम्हाला चेकआउट करून घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, एवढ्या साऱ्या स्टेप फॉलो केल्यानंतरही तुम्हाला पीक विम्याची रक्कम जर मिळत नसेल तर त्याचे एकच कारण आहे, सरकारने शेतकऱ्यांना हे वाऱ्यावर सोडलेलं दिसतंय. कारण की एवढ्या साऱ्या घोषणा करतात आणि शेतकऱ्यांना रक्कम देण्याची वेळ आली की पळून जातात. तर त्यामुळे आपल्याला एकच करायचं आहे की आपलं येणारा नवीन पीक आहे त्याची काळजी घ्यायची आहे आणि आपलं काम हे करत राहायचं आहे, कारण की त्याला दुसरं कोणताही पर्याय नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ तुमचा मिस होणार नाहीत. तर भेटूयात पुढच्या नवीन अशा इन्फॉर्मेशनसोबत, तोपर्यंत धन्यवाद.